हा व्हिडिओ होता जरांगेंच्या गावातला, म्हणजेच बीडमधील मातोरीतला. या गावात मराठा आणि ओबीसी यांच्यात राडा झाला. डीजे वाजवण्यावरून दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. त्यात अनेकांची डोकी फुटली, गाड्याही फोडण्यात आल्या. गुरुवारी रात्री 8 वाजता ही घटना घडली. मातोरीत त्या रात्री नेमकं काय घडलं? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. वडीगोद्री येथे उपोषणास बसलेले Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे गोपीनाथ गडावरून पाडळशिंगी मार्गे भगवान गडावर जाणार होते. त्यांचं स्वागत करून त्यांना भगवान गडाकडे नेण्यासाठी मातोरी परिसरातील माळेगाव, पारगाव, तिंतरवणी आदी गावांमधील ओबीसी बांधव डीजे लावून पाडळशिंगीकडे निघाले होते. मातोरीत आल्यानंतर त्यांनी डीजेवर काही गाणी वाजवली. यावर मातोरी गावातील काही लोकांनी डीजे बंद करा, गाणी वाजवू नका असं म्हटलं. हे बोलत असतानाच त्यांच्यात शाब्दिक वादही झाला. त्यानंतर या वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. त्यात दोन्ही गटांचे लोक जखमी झाले. डीजे आणि काही दुचाकींचीही तोडफोड करण्यात आली. ही घटना समजताच चकलांबा, शिरूर, गेवराई पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मातोरी गावात धाव घेतली. दंगल नियंत्रण पथक व इतर विशेष पथकही गावात दाखल झाली. मातोरी गावापासूनच मातोरी पाथर्डी अहमदनगर हा महामार्ग जातो. या मार्गावर नेहमीच वर्दळ असते. मराठा ओबीसी यांच्यात वाद झाल्यानंतर काही लोकांनी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांवरही दगडफेक केली. रात्री 9 नंतर या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. मातोरीत झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर आता आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. Laxman Hake हा मैदानातून पळून जाणारा कार्यकर्ता नाहीये, तर ओबीसींचं जनआंदोलन पुढे नेणारा म्होरक्या आहे. मातोरीमधील ओबीसी बांधवांवरील दगडफेकीची घटना ही पूर्वनियोजित षडयंत्र होतं असा आरोप ओबीसी नेते Laxman Hake यांनी केला आहे. गाड्या फोडून किंवा दहशत माजवून कुणी जर कायद्याला चॅलेंज करत असतील तर अशा लोकांचा मी निषेध करतो असंही हाके यांनी म्हटलंय. आता लाट्या काठ्यांचा काळ गेला, आपण बुद्धीनं चाललं पाहिजे असं आवाहन देखील हाके यांनी ओबीसी आणि मराठा समाजातील तरुणांना केलंय.
तर तिकडं मातोरी येथील दगडफेक प्रकरणात Chhagan Bhujbal यांचाच हात असावा, त्यांनीच त्यांच्या लोकांना दगडफेक करायला सांगितले असावी, भुजबळ यांना राज्यात दंगली घडवून आणायच्या आहेत असा आरोप Manoj Jarange यांनी केला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी भुजबळांवर बारीक लक्ष ठेवावं असंही जरांगे यांनी म्हटलंय. त्यांनीच सांगितलं असेल, आपल्या गाड्या फोडा, दगडं हाणा, मी बरोबर करतो, काही चितावणी द्या. त्यामुळे राज्यात दंगली घडवणं हे भुजबळ यांचं स्वप्न आहे, हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी समजून घ्यावं, हा विषय खूप गंभीर आहे असंही जरांगे म्हणाले. मातोरीत कोणालाही त्रास होता कामा नये, अन्यथा राज्यातील सगळे मराठी तिथं जातील. मराठ्यांनी आणि ओबीसींनी शांत राहावं. सगळे सोयऱ्याची व्याख्या पूर्ण झाल्याशिवाय आम्हाला मराठा आरक्षणाची अंमलबजावणी मान्य नाही. राज्यातील आमच्या दौऱ्याची तयारी पूर्ण झाली आहे. सगळ्या मराठा बांधवांनी जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र यावं असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सध्या मातोरीत तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मात्र मातोरीत दगडफेक का झाली यामागचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. एकूणच जरांगे आणि हाके किंवा मराठा आणि ओबीसी बांधवांनी आता एकत्र येऊन चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. तिकडे हाकेंनी तर जरांगेंना चर्चेसाठी बोलावलंय, पण जरांगे मात्र हे जोपर्यंत मराठा आरक्षण आमच्या पदरात पडत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही चर्चा करणार नाही, कारण चर्चा करा, थांबवा हे सगळं भुजबळच घडवून आणतोय आणि भुजबळांमुळेच हे घडतंय असं जरांगे म्हणतात. त्यामुळे आता हा वाद विकोपाला गेलाय. आता यात मार्ग काढायचा असेल तर निश्चितच राज्य सरकारलाच पुढे यावं लागेल, कारण की मराठा आणि ओबीसी हे दोन्ही समाज महाराष्ट्रात आतापर्यंत गुण्या गोविंदानच नांदत आले आहेत. यापुढे देखील त्यांच्यात सलोखा राखायचा असेल तर राज्य सरकारनं यामध्ये तोडगा काढणं अत्यंत जरुरीचं आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.